नमस्कार, महत्वाची बातमी पाहूया. चिखलदरा तालुक्यात वर्षभरात एकूण तीनशे तीस विविध गुन्ह्याची नोंद आता पोलीस ठाण्यात झाली आहे. दोघांची हत्या तर सतरा अपघातांमध्ये बारा जण ठार आहेत. त्यापैकी पुलाखाली कोसळलेल्या खाजगी बसच्या अपघातात मृतांची संख्या सहा झाली आहे. परतवाडा इंदूर मार्गावरील सेमाडोह जवळील हा अपघात झाला होता. तर तालुक्यात शंभर पेक्षा अधिक दारूबंदीच्या कारवाया झाल्या आहेत. तर चिखलदरा तालुक्याअंतर्गत एक पोलीस ठाणे तर काटकुंभ आणि सेमाडोह येथे दोन पोलीस चौकी आहेत. चौपन्न ग्रामपंचायतीमध्ये दीडशे पेक्षा अधिक गावांचा समावेश आहे. चिखलदरा तालुक्यातील अनेक गावांचा समावेश धारणी, पथरोड, परतवाडा, अंजनगाव, अकोट या पोलीस ठाण्यांमध्ये केला आहे. तालुक्यातील इतर गावे विविध पोलीस ठाण्यात जोडण्यात आली आहेत. तर वर्षभराच्या आकडे आकडेवारीवर नजर टाकली तर चिखलदरा तालुक्याअंतर्गत तीनशे तीस एकूण गुन्हे घडले आहेत. दोन हत्या, बारा बलात्कार, आठ मुलींना पळवून नेणे आणि शंभर दारूबंदीच्या कारवाई करण्यात आल्या. तर या अपघातामध्ये सतरा, त्यामध्ये बारा ठार झालेत. आकस्मिक विविध कारणांनी मृत्यू, फसवणूक दोन व इतर गुन्हे घडले आहेत.